नमस्कार, आज आपण नाचणीचे अगदी पौष्टिक असे उन्हाळी वाळवणातील papad बनवणार आहे. वाफेवरचे papad बनवणार आहे आपण आज. आपल्याला papad लाटण्याची आवश्यकता नाही, झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने हे papad बनवून तयार होतात. त्याचबरोबर हे papad तळल्यानंतर तिप्पट ते चौपट फुलतात आणि खूप छान चवदार असे हे papad बनवून तयार होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे papad बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी नाचणी घेतलेली आहे. ही नाचणी आपल्याला 24 तास भिजत घालायची आहे. मी नाचणी 24 तास भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर सोबतच मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहे. नाचणीच्या पापडाला चिकटपणा येण्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, त्यासाठी मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहे. नाचणीसोबतच मी तांदूळसुद्धा भिजत घातलेले होते. तांदूळसुद्धा आपले छान भिजलेले आहेत. अगदी परफेक्ट असं मेजरमेंट आहे, एक वाटी नाचणीसाठी अर्धी वाटी तांदूळ. आता नाचणीमधील एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि ही नाचणी आपल्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला हे पीठ गाळ्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. नाचणीची साल खूप कडक असते, त्यामुळे आपल्याला हे छान असं चाळून घ्यायचं आहे. ती साल जर आपल्या चिकामध्ये पडली तर papad फाटतो किंवा तुटतो. चमच्याने शक्य तेवढं दाबून यामधील सगळा चीक काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला सगळा चीक काढून घ्यायचा आहे. त्यानंतर चाळणीवर उरलेला हा कोंडा आपण 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे कोंड्यामधील शिल्लक चीक आपण काढून घेऊ शकतो. हे बघा, या पद्धतीने आपल्याला कोंडा सुद्धा छान धुवून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी चाळणीवर उरलेला कोंडा 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेतलेला आहे. आता कोंड्यामध्ये अजिबात चीक शिल्लक राहिलेला नाही. आता तुम्ही बघू शकता आपल्या पातेल्यामध्ये छान असं नाचणी सत्व बनवून तयार आहे. त्यानंतर आता आपल्याला तांदूळ सुद्धा बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ मिक्सरमध्ये छान अगदी बारीक असे वाटून घेतल्यानंतर आपल्याला तांदूळ सुद्धा छान चाळणीने गाळून घ्यायचे आहेत. आता तांदळाचं पीठ सुद्धा मी नाचणी सत्वामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे papad बनवण्यासाठी. त्यानंतर पापडामध्ये या ठिकाणी मी टाकण्यासाठी अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तीळ आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. पाव चमचा सोडा घेतलेला आहे. सोडा आपल्याला जास्त घ्यायचा नाहीये. सोड्याऐवजी या ठिकाणी आपण पाव चमचा पापडखार सुद्धा यामध्ये टाकू शकतो. आता आपल्याला हे सगळं या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पापडामध्ये जिरे आणि तीळ टाकल्यामुळे खूप छान टेस्टी असे papad होतात. त्यानंतर या ठिकाणी मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी ह्या प्लेट घेतलेल्या आहेत. आपल्याला या प्लेटला अगदी पुसट असं तेल लावून घ्यायचं आहे. आपण घेतलेल्या पातेल्यावर ज्या प्लेट बसतील त्या आकाराच्या आपल्याला प्लेट घ्यायच्या आहेत. हे papad तुम्ही मोदक पात्रामध्ये सुद्धा बनवू शकता.
मी सगळ्या प्लेट्सला तेल लावून घेतलेलं आहे आणि पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा बॅटर प्लेटमध्ये टाकून papad छान एकसारखा असा फिरवून घ्यायचा आहे प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला एकसारखा असा papad फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर पातेल्यावरती प्लेट ठेवून घ्यायची आहे. आता पापडाची वरची साईड सुकेपर्यंत आपल्याला हा papad वाफवून घ्यायचा आहे. पापडाची एक साईड सुकेपर्यंत आपल्याला 20 ते 30 सेकंद एवढा टाईम लागतो. हे बघा, 20 ते 30 सेकंद झालेले आहे. आपला papad छान वाफून झालेला आहे. एका साईडने आपल्याला प्लेट पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा papad छान वाफून घ्यायचा आहे. पूर्ण papad बनण्यासाठी आपल्याला अगदी 1 मिनिट एवढा टाईम लागतो. 20 ते 30 सेकंद एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा papad बनवण्यासाठी आपल्याला 20 ते 30 सेकंद म्हणजे जवळपास आपला एका मिनिटामध्येच papad बनवून तयार होतो. Papad छान आपला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण दुसरी प्लेट सुद्धा पातेल्यावरती ठेवून घेतलेली आहे आणि दुसरा papad सुद्धा आपल्याला याच प्रकारे वाफवून घ्यायचा आहे. आपल्याला थंड झाल्यानंतरच papad काढायला घ्यायचा आहे, नाहीतर गरम गरम असताना जर आपण papad काढला तर papad फाटतो. आता पहिला papad आपण जो बनवला होता तो आपण काढून घेऊया. चाकूच्या साहाय्याने आपल्याला पापडाच्या सगळ्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि हळूहळू असा papad आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त आपला papad बनवून तयार झालेला आहे. Papad अजिबात कुठंच फाटलेला नाही, मस्त एकसारखा असा papad बनवून तयार झालेला आहे. आता आपल्याला हा papad प्लास्टिकच्या एका कागदावर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याच पद्धतीने मी सगळे papad बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दुसरा papad सुद्धा खूप छान बनलेला आहे. आता हा papad सुद्धा मी असाच काढून घेणार आहे चाकूच्या साहाय्याने. नाचणीचे papad या पद्धतीने जर आपण बनवले तर अगदी झटपट बनवून तयार होतात. जास्त मेहनत सुद्धा हे papad बनवण्यासाठी आपल्याला लागत नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता सगळे papad मी छान मस्त असे बनवून घेतलेले आहेत. मस्त आपले एकसारखे असे पातळ papad बनवून तयार झालेले आहेत. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये माझे 25 ते 30 असे papad बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे papad छान कडकडीत असे वाळवून घ्यायचे आहेत. हे papad मी फॅन खालीच वाळवून घेणार आहे. माझे 2 दिवसामध्ये हे papad छान कडकडीत असे वाळून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे आपले papad बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे papad तळून घेऊया. Papad तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण तेलामध्ये एक papad टाकून घेऊया आणि हे बघा मस्त अगदी 10 ते 20 सेकंदामध्येच आपला papad तळून तयार झालेला आहे. Papad छान तिप्पट ते चौपट फुलल्या गेलेला आहे.
हे papad मस्त खूप छान खुसखुशीत हलके आणि खूप टेस्टी असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या पापडांना. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नाचणीचे papad बनवून बघा आणि तुम्हाला आजची नाचणीच्या पापडांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. नाचणीच्या पापडांची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.